नशा करके जब मंदिर नहीं जा सकते, मस्जिद नहीं जा सकते, गुरुद्वारे नहीं जा सकते, चर्च नहीं जा सकते, फिर घर कैसे चले जाते हो? बोलो। जहां पे जन्म देने वाली मां होती है, प्यार करने वाली बहन होती है, सम्मान देने वाली पत्नी होती है, साथ देने वाला भाई होता है और सहारा देने वाला पिता होता है। अरे घर भी तो एक मंदिर है ना। नशा करना है ना तो कामयाबी का नशा करो, मेहनत का नशा करो, अपने माँ बाप की सेवा करने का नशा करो, समझे?
रुको जरा, सबर करो.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.
महत्त्वाची सूचना. आपल्या संपर्कात किंवा नातेवाईकात अनेक विकारांनी त्रस्त लोक आहेत. अशा लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवणे महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी आपण आपल्या ग्रुपमध्ये 7058558817 हा नंबर ॲड करावा. अन्यथा आमचे मेसेज गरजूंना सेंड करावेत, ही नम्र व कळकळीची विनंती. धन्यवाद.